हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी एक अशी रेसिपी घेऊन आली आहे जी कदाचित खूप लोक नसतील करत, पण ती करायला खूप सोपी असते, इन्ग्रेडियंट्स कमी लागतात आणि टेस्टी तर ती असतेच. ती म्हणजे लाल टोमॅटोचा झुणका. आता तुम्ही म्हणाल की कांद्याचा झुणका तर आम्ही खाल्लेला आहे, बहुतेक कांद्याचा झुणका सगळ्यांनाच माहिती आहे, पण टोमॅटोचा झुणका हे ऐकायला थोडंसं कदाचित तुम्हाला वेगळं वाटत असेल, पण तो खूप टेस्टी लागतो आणि इन्ग्रेडियंट्स कमीच लागतात त्याच्यात. आता टोमॅटोचा वापर, लाल टोमॅटोचा वापर आपण आपल्या किचनमध्ये सगळ्या रेसिपीजमध्ये करतच असतो, पण नुसत्या त्याची भाजी किंवा त्याचा झुणका हा कमी केला जातो. कच्च्या टोमॅटोची भाजी भरपूर लोकं करतात, पण हे जे लाल टोमॅटो असतात याची भाजी किंवा याचा झुणका कमी प्रमाणात केला जातो. याची चटणी केल्या जाते, पण असा झुणका हा खूप टेस्टी लागतो. तर याच्यासाठी तुम्ही हे साहित्य बघताच आहात. याच्यामध्ये मी 4 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहे, एक कांद्याचा वापर करणार आहे, त्याच्यानंतर एक मिरची, थोडा कढीपत्ता आणि अगदी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणू शकतो आपण याला, कारण यानी अजूनच टेस्ट वाढते त्या झुणक्याची, ती म्हणजे डाळीचं पीठ. आता हे अगदी 1 ते 1.5 चमचा डाळीचं पीठ घेतलं आहे. याचा वापर केल्याने हा झुणका अजूनच टेस्टी होईल आणि झुणका म्हटलं की डाळीचं पीठ आपण वापरतोच. तर एवढ्या इन्ग्रेडियंट्सनी हा टेस्टी झुणका तयार होतो.
त्यासाठी सर्वप्रथम टोमॅटो चिरून घेतले. टोमॅटोच्या फोडी खूप छोट्या नाही करायच्या, त्या थोड्याशा मोठ्याच ठेवायच्या. त्यानंतर कांदा पण चिरून घेतला. कांद्याचं पण तेच, खूप बारीक कांदा नाही चिरायचा. मग कोथिंबीर आणि मिरची आणि लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्या आणि मग फोडणीची तयारी केली. त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, मिरची, कढीपत्ता आणि लसणाच्या पाकळ्या घालून परतून घेतलं. मग कांदा घातला आणि ते पण छान परतून घेतलं आणि मग घातला टोमॅटो. टोमॅटो घातल्यावर तो थोडा परतल्यावर आपले रेग्युलर मसाले घातले, हळद, तिखट, धनेजिरे पूड आणि थोडा कांदा लसूण मसाला आणि मग त्याला थोडी वाफ येऊ दिली छान परतून झाल्यावर. आणि थोड्या वेळाने वाफ आल्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडं मीठ घातलं. मीठ पहिले मुद्दामून नाही घातलं, कारण मग टोमॅटो कमी होतात शिजल्यानंतर म्हणून. आणि मग परत एक वाफ दिली आणि त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून परतून घेतलं. थोडी कसुरी मेथी घातली, कोथिंबीर घालून घेतली आणि परत एक वाफ दिली. आणि असा आपला हा टोमॅटोचा टेस्टी झुणका तयार झाला.
तर असा हा आपला टोमॅटोचा झुणका तयार झाला. करायला सोपा आणि टेस्टला खूपच छान. तर तुम्ही पण हा जरूर ट्राय करून बघा, तुम्हालाही तो निश्चितच आवडेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.